भारत विविध संस्कृतींचा, भाषांचा आणि धर्माचा देश. पण तुम्हाला माहिती आहे का की आपली राज्यघटना प्रत्येक नागरिकाला त्याच्या धर्माचे मुक्तपणे आचरण करण्याचा, त्याचा प्रचार करण्याचा, प्रसार करण्याचा अधिकार देते व या अधिकाराची हमीसुद्धा देते. चला तर याच धर्माच्या अधिकाराविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. जसे की आपण जाणताच, भारत हा देश धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. धर्मनिरपेक्षता याचा अर्थ की आपल्या देशाचा कोणताही अधिकृत असा धर्म नाही. या देशात सर्व धर्मांना समानतेची वागणूक मिळते. चला तर आता आपण व्हिडिओ सुरू करूया आणि भारतीय राज्यघटनेत धर्माच्या विषयी कोणते अधिकार आपणास दिलेले आहेत हे बघूया. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा. भारतीय राज्यघटनेच्या कलम 25 ते 28 या कलमांमध्ये धर्माचे अधिकार दिलेले आहेत. तर आता सगळ्यात आधी आपण कलम 25 बघूया. कलम 25 हे सुनिश्चित करते की सर्व व्यक्तींना विवेकाचे स्वातंत्र्य, मुक्तपणे धर्माचा प्रचार, प्रसार, आचरण करण्याचा अधिकार देते. याचा अर्थ असा की तुम्ही कोणत्याही धर्माचे पालन करू शकता आणि कोणत्याही धर्माचे पालन न करणे सुद्धा निवडू शकता. याचा असा अर्थ नाही की या स्वातंत्र्याला, या अधिकाराला कोणते बंधन नाही. सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता, आरोग्याच्या अधीन हा अधिकार आपल्याला देण्यात आलेला आहे. राज्य धार्मिक प्रथांशी संबंधित कोणत्याही आर्थिक, राजकीय किंवा इतर धर्मनिरपेक्ष क्रियाकलापांचे नियमन किंवा प्रतिबंध देखील करू शकते. आता बघूया भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 26. या कलमानुसार प्रत्येक धार्मिक संप्रदायाला धर्माच्या बाबतीत स्वतःचे व्यवहार व्यवस्थापित करण्याचा अधिकार आहे. ते धार्मिक आणि धर्मदाय हेतूंसाठी संस्था स्थापन करू शकतात आणि त्याची देखभाल स्वतःच करू शकतात. तसेच ते यातून मालमत्तासुद्धा घेऊ शकतात आणि कायद्यानुसार या मालमत्तेचे व्यवस्थापनसुद्धा करू शकतात. Article 27 हे सुनिश्चित करते की कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही विशिष्ट धर्माच्या किंवा धार्मिक संप्रदायाच्या प्रचारासाठी किंवा देखभालासाठी कोणताही कर भरण्याची सक्ती केली जात नाही. कलम 28 असे म्हणते की राज्याद्वारे चालणाऱ्या शैक्षणिक संस्थांना किंवा राज्याचा निधी प्राप्त करणाऱ्या संस्थांना धार्मिक शिक्षण देण्याची परवानगी आहे, परंतु उपस्थिती ही केवळ ऐच्छिक आहे. सरकारी किंवा राज्य अनुदानित संस्थांमध्ये धार्मिक सूचना पूर्णपणे निषिद्ध आहेत. भारताचा धर्माचा अधिकार हा विविधता आणि सर्वसमावेशकतेसाठी आपल्या देशाच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. ते हे सुनिश्चित करते की आपण स्वतःचे आचरण करताना एकमेकांच्या श्रद्धांचा आदर करून सुसंवादाने जगू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर अधिक माहितीपूर्ण सामग्रीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी नक्की भेटू. धन्यवाद.